गुड मॉर्निंग गाईज, आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर गाईज, मी पप्पासोबत चाललो आहे कुठे, तर ते तुम्हाला ब्लॉगमध्ये माहिती पडणार. तर मी पप्पासोबत येतो, मार्केटमध्ये जाऊन येतो.
हो, सोफा आलेला आहे.
Guys, तुम्ही बघितलं असेल, सोफा आलाय घरी आणि रोहिणी ताईला माहिती नाही की सोफा आलाय म्हणून घरी. तिच्यासाठी सरप्राईज आहे. तर मी 4-5 वाजता समथिंग तिला घ्यायसाठी जाणार, तेव्हा तिला सरप्राईज क्लिअर होईल, तिला दिसणार सरप्राईज. तर तुम्ही वेट करा, कंटिन्यू ब्लॉग बघा, तुम्हाला माहितीच पडणार.
हे नवीन घरातलं सगळ्यात पहिलं सरप्राईज सोफा. सगळ्यात आधी सोफाच ऑर्डर केला होता. ऑर्डर नाही केला, बनवून घेतला आहे. इथून आम्ही बघितले 2-3. अरे बापरे! हे काय? हे काय?
Surprise surprise.
अरे, हाच कलर पाहिजे होता तुम्हाला. कितीचा झाला?
वो तो पंजाबी है अपनी.
ए, आई, मला खरंच विश्वासच नाहीये.
तुम्ही बघितलं असेल, ताई खूप सरप्राईज झाली आहे. कसं वाटलंय तुला?
मस्त.
तुझ्या घरात सोफा आला.
ते पण स्वतःच्या घरात.
स्वतःच्या घरात.
कसं वाटतंय?
खूप भारी.
मस्त ना? चांगलं वाटत आहे?
या, भले भले.
हा, भल्ले भल्ले, चांगलं वाटत आहे ना?
कलर कसा वाटला?
और गाईस, मी एक गोष्ट सांगू का? हा सोफा घेतल्यानंतर मी एक गोष्ट नोटीस केली आहे. माझा कुर्त्याचा कलर हाच आहे.
कुर्त्याचा कलर.
माझ्या ड्रेसचा पण कलर हा.
हाच आहे. कुठला कलर आहे? Blue, Dark blue.
Dark blue.
तर बघा, कुर्त्याचा कलर, हिचा कलर.
डार्क ब्ल्यू नाही, एव्हर ब्ल्यू, म्हणजे आता ट्रेंडिंग आहे हा कलर.
ट्रेंडिंग आहे.
असं ती बसून तिला
म्हणजे जागेचा विचार करून.
एक नंबर. आता इथून चहा कोण कोण पिणार आहे?
हो हो.
युट्यूबर अरे तू का?
टर्न घ्यायला हो आहे, पुढं आहे का?
भाऊ तुझे येईल हा?
आहे.
बघा ना. तुझ्यासोबतचे. हा हा मॅडम, त्यांचे युट्यूबवरचे व्हिडिओ आहे दरवेळेस मला इथं कुठे.
तर गाईज, आता आम्ही कॅबमध्ये बसलोय आणि आता आम्ही कुठं चाललोय ते तुम्हाला थोड्याच वेळात दिसणार आहे.
अब मैं तब से फोन ट्राई कर रहा हूँ, फोन ही नहीं लग रहा था आपका.
तर गाईज, आता आलो आहे आम्ही SGS मॉलमध्ये, पुणेमध्ये. तर अजय सरचा आणि अनन्या मॅडमचा शूट आहे. ते पप्पा आणि अनन्या मॅडम मागे आहे. तर अजय सर आणि अनन्या मॅडमचा शूट आहे, ॲडव्हर्टाइजमेंट शूट. तर त्याच्यासाठी आलो आहे आम्ही. तर जातो आम्ही.
मॉलमध्ये आत आहे.
आत आहे, तर आम्ही आत जातो आता मॉलच्या अंदर. चला.
आता आलो आहे आम्ही मॉलच्या अंदर, तर ते मांगी चालू आहे थोडं डिस्कस, तर ते आम्ही बघतो काय आहे, कसं ॲडव्हर्टाइजमेंटचा शूट आहे, तर बघतो आणि करतो. तर गाईज, आज आलो आहे आम्ही एका मॉलमध्ये, SGS मॉलमध्ये. तर ते ताई आणि अजय सरचा शूट होता. तर ते परफ्यूम मस्त आहे, काय पण बोला यार, एक नंबर यांचेच आहे ऑगस्ट मॉल परफ्यूम एक नंबर.
ऑगर परफ्यूम.
आज हमारे पास ऑगर परफ्यूम के 40 वेराइटीज में परफ्यूम्स, सभी नोट्स फ्रेंच है, सभी इम्पोर्टेड्स के सिमिलर परफ्यूम्स है एंड अफोर्डेबल प्राइजेस में सभी परफ्यूम्स.
तर आज आम्ही आलो SGS mall camp Pune आणि इथे
Small camp. So आज स्पेशल आम्ही ऑगर परफ्यूम घ्यायसाठी आलतो, कारण की हे एकदम भारी आहे ब्रँड आणि
ऑगर परफ्यूम लॉंग लास्टिंग आहे, परफ्यूम्स पण एक नंबर आहे. तुम्हाला सगळं
डॉगी आहेत बघा, आहे का?
नहीं है, नहीं है करके बोले नहीं, इसलिए मैंने फोन पे दिखाया उनको, ये वही है दोनों करके. बहुत अच्छा लगा और दोनों का.
गाईज, आत्ताच आम्ही घरी आलो आहे.
ॲडव्हर्टाईज झाली,
ॲडव्हर्टाइजमेंट झाली आहे, सगळं काम झालं आहे, आता परफ्यूम पण भेटला आहे, तर पाणी पण भेटलं आहे.
परफ्यूम पण भेटला, पाणी पण.
तर गाईज, आजचा ब्लॉग कसा वाटला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, लाईक शेअर करा आणि guys good night and bye bye guys.
bye.